काय म्हणताय मॅडम? परत एकदा सांगा, तुमचा आवाज नाही आला.
सर, मोदी सरकार आपल्या योजनांद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप प्रशासनाला.
मोदी सरकार कशाची मॅडम? मोदीच्या सरकार आहे का? भारत सरकार आहे ते.
सर, व्यवस्थित बोला तुम्ही.
व्यवस्थित बोलू शकतो मी. भारत सरकार हा माझा संवैधानिक हक्क आहे. कॉल रेकॉर्ड करून घ्या आणि केस करा जे नेहमी करतात तुम्ही लोकांवर.
ठीक आहे सर, ऑलरेडी हा कॉल रेकॉर्ड होत आहे. ठीक आहे.
उद्या ना, उद्या ना जमा करून द्या, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स जमा करा. एका व्यक्तीची सरकार असते का?
ठीक आहे सर, केंद्र सरकारकडून तुम्हाला किसान सन्मान निधीचे पैसे मिळतात का?
हा हा, मग किसान सन्मान निधी म्हणजे काय एक नेमकं मला कन्सेप्ट एक्सप्लेन करा बरं. तो शेतकऱ्यांचा हक्क आहे, कारण की भारताची कृषी व्यवस्थेवरती भारत सरकार चालू आहे. शेतकऱ्याला सन्मान निधी देण्यापेक्षा शेतकऱ्यांना हमी भाव द्या, जेणेकरून शेतकऱ्याचं जगणं सोपं होईल.
काय सर? ठीक आहे सर.
जर आपण भारत सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सन्मान निधी देऊन 2000 रुपये देत आहेत तर त्यांचा सन्मान कमी, अपमान जास्त आहे. हा,
सर, तुम्हाला पैसे मिळतात का?
काय म्हणताय?
तुम्हाला पैसे मिळतात का सर?
पैसे मिळतात म्हणजे तो उपकार नाही करत ना कोणी. मी जे टॅक्स पे करतो ना जीएसटीच्या माध्यमातून, मी ज्या वस्तू खरेदी करतो त्या टॅक्स वरून मला सरकार पैसा देतो, तो माझा हक्क आहे. शासन मला काही उपकार म्हणून देतंय का?
ठीक आहे सर.
माझा बाप पिकवतोय म्हणून सरकार चालतंय ना. का अदानी अंबानी त्यांचे जे नाही नाही नाही, चुकीची भाषा नाही, एकदम रीतसर बोलतोय मॅडम मी तुमच्याशी.
ठीक आहे सर, तुम्ही चुकीची भाषा वापरू नका.
मला सांगा, शेतकरी पिकवतो तेव्हाच खातात ना सगळेजण.
हो सर, बरोबर आहे. हो सर, हो सर.
हा, का शेतकरी जो आहे तो काहीतरी म्हणजे उपकार करतात कोणी त्यांच्यावरती?
नाही.
तुम्ही पण तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचा शेतातला माल खाऊन त्या ठिकाणी जीवन जगतायत ना मॅडम.
हो सर.
एखादा जर कधी समजा सोने चांदीचा व्यापारी असेल तर तो सोनं किंवा चांदी खाणार आहे का?
नाही सर.
हा, पैसे मिळतायत म्हणजे तो हक्क आहे ना मॅडम सगळ्या शेतकऱ्यांचा, आणि तो सन्मान निधी कमी अपमान निधी जास्त वाटतो.
ठीक आहे सर, नक्कीच सर. तुम्हाला केंद्र सरकारचे पैसे मिळतात का मग?
केंद्र सरकारचे पैसे मिळतात म्हणजे तो माझा हक्क आहे, कारण की माझ्या बापाच्या जीवावर सरकार चालू आहे ना.
ठीक आहे सर, ठीक आहे.
काय विचारायचं होतं विचार अजून.
ठीक आहे सर, तुम्हाला काही तुमच्या काही समस्या आहेत का? काही अपेक्षा आहेत का तुम्हाला केंद्र?
नाही, समस्या काहीच नाही आहे. फक्त मला एक अपेक्षा वाटते की हा कॉल रेकॉर्ड झाल्यानंतर कदाचित तो शेतकरी सन्मान निधी तुम्ही बंद करू शकता.
ठीक आहे सर, कॉल रेकॉर्डच होत आहे आणि सर, तुमची विनंती.
हो, रेकॉर्ड करा आणि तो निधी बंद करून टाका. जर बंद करून टाकला ना तर मला आनंद होईल की निदान खरं बोलल्यानंतर तुम्हाला ते खटकतं बुवा हे पण सिद्ध होईल.
ठीक आहे सर, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. तुमचा दिवस चांगला.
हो मॅडम, मी असा वेळ तुम्हाला कायम देऊ शकतो, कोणालाही फोन करायला लावा.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हो मॅडम, नक्कीच.
Loknayak news.